नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. छान गोल गरगरीत, आतून पोकळ आणि खुसखुशीत अशी ही साबुदाणा चकली आज आपण तयार करणार आहोत. चला तर वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. इथे बघा, अर्धा किलो एवढा मी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आपल्याला स्वच्छ धुवून यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. तर बघा, यामध्ये मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हा साबुदाणा फक्त हलकासा वरून हात फिरवायचा आणि यातलं हे पाणी काढून टाकायचं आहे आपल्याला. आणि परत यामध्ये दुसरं आपण पाणी टाकून घेणार आहोत आणि हा साबुदाणा आपल्याला रात्रभर छान भिजवून घ्यायचा आहे. तर यामध्ये आता परत पाणी टाकून घेणार आहे आणि साबुदाणा अजिबातही भिजत घालताना हात यामध्ये आपल्याला जास्त फिरवायचा नाही किंवा चोळून घ्यायचा नाही. तर बघा, साबुदाणा इथे मी भिजत घातलेला होता. आता हा दुसऱ्या दिवशी बघा काय छान फुलल्या गेलेला आहे. एक दाणा जवळून तुम्हाला असा दाबून दाखवते, बघा छान असा हा साबुदाणा भिजला गेला पाहिजे. आता हा साबुदाणा आपण शिजायला टाकणार आहोत. तर या साबुदाण्यासाठी बटाट्याचं प्रमाण आपल्याला किती लागणार आहे, तर इथे मी एक किलो एवढे बटाटे हे उकडून घेतलेले आहेत. आता बटाटे थोडे गरम असल्यामुळे थंड झाल्यानंतर याची साल आपण काढून घेणार आहोत. इथे एक जाड तळाचं भांडं घ्यायचं. इथे मी हा असा कुकरच घेतलेला आहे. यामध्ये मी अडीच ग्लास एवढं पाणी टाकणार आहे, पण सुरुवातीला मात्र मी इथं दोन ग्लासच पाणी टाकणार आहे. अर्धा ग्लास आपण पुढे टाकणार आहोत. तर हे पाणी आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे. तर आपण तिखट पाण्यामध्ये का टाकतो, कारण हे तिखट पाण्यामध्ये टाकल्यामुळे चकलीला एकसारखा असा रंग येतो आणि खूप छान रंग येतो, त्यामुळे तिखट हे पाण्यामध्ये टाकायचं. आता बटाटे आपले थंड झालेले आहेत, तर त्याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. इथे मी तुम्हाला अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाट्याचं प्रमाण सांगितलेलं आहे. हे एकदम अचूक असं प्रमाण आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा एक किलो बटाटे या साबुदाण्यासाठी वापरा. आता इथे आपलं पाणी गरम झालेलं आहे की नाही ते एकदा चेक करून घेणार आहोत. तर पाण्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. साबुदाणा जो भिजत घातलेला होता तो तसाच न टाकता दोन पातेल्यामध्ये असा मोकळा करून घ्यायचा. यामुळे साबुदाण्याच्या अजिबातही गुठळ्या तयार होत नाहीत आणि तुम्हाला जास्त असं हे म्हणजे मिक्स करावं लागत नाही किंवा असं त्यामध्ये गुठळ्या तयार झाल्यानंतर त्या मोडाव्या लागत नाहीत. तर बघा, एक एक दाणा असा हा मोकळा झालेला आहे आणि आपला साबुदाणासुद्धा काय छान भिजला गेलेला आहे. तर आता हा मोकळा करून घेतलेला साबुदाणा आपल्याला जे पाणी गरम झालेलं आहे त्यामध्ये घालायचं आहे. मीठ आपण अजिबातही इथे टाकलेलं नाही. आता इथे तुम्ही जिरं जर खात असाल उपवासासाठी तर जिरंही वापरू शकता. मी इथे जिरं अजिबातही वापरलेलं नाही.
तर हा साबुदाणा बघा आता आपण टाकून घेतलेला आहे. आता हा साबुदाणा घातल्यानंतर पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला छान असं हे मिक्स करून घ्यावं लागतं आणि गॅसची स्पीड आपल्याला कमीच ठेवायची आहे, कुठेही गॅसची स्पीड वाढवायची नाही. आता बघा तुम्हाला हे पातळ जरी दिसत असलं तरीही साबुदाणा जसजसा शिजत जाईल तसतसं यातलं पाणी कमी व्हायला सुरुवात होईल. अर्धा ग्लास पाणी आपण नंतर टाकणार आहोत. तर अर्धा किलो साबुदाण्यासाठी टोटल अडीच ग्लास एवढं पाणी लागतं आपल्याला, थोडंफार मागे पुढे होऊ शकतं. तर इथे आपण जे बटाटे आता सोलून घेतलेले होते ते बटाटे आपण खिसून घेणार आहोत खिसणीवर. तुम्ही मॅशही करून घेऊ शकता, पण त्यामुळे बटाट्यामध्ये थोडे जरी बटाट्याचे तुकडे असे छोटे छोटे राहिले तर साच्यामधून चकली व्यवस्थित अशी पडली जात नाही आणि चकली ही मधात अशी तुटू शकते. त्यामुळे खिसणीवरच केव्हाही बटाटे खिसून घ्यायचे आणि बटाटे शिजवून घेत असताना ते चांगले शिजवायचे. बटाटे थोडेही कच्चे राहायला नकोत, त्यामुळे चकली कडक होऊ शकते. तर बघा हे असे तुकडेही आपल्याला या बटाट्यामध्ये राहू द्यायचे नाहीत. आता असेच आपल्याला सर्व बटाटे खिसून घ्यायचे आहेत. बघा इथे माझे सर्वच बटाटे खिसून झालेले आहेत. आता आपण जो साबुदाणा शिजायला टाकलेला होता तो सुद्धा चेक करून घेऊयात. तर बघा सुरुवातीला तुम्हाला किती असं पातळ वाटत होतं, पण साबुदाण्यामधलं पाणी किती आटलेलं आहे आणि साबुदाणाही आपला आता अर्ध्यापेक्षा जास्त असा शिजलेला आहे. तर आता आपण इथे यामध्ये गरम अर्धा ग्लास एवढं पाणी टाकणार आहोत. आपण सुरुवातीला दोनच ग्लास पाणी यामध्ये टाकलेलं होतं आणि हा अर्धा ग्लास आपण आता टाकणार आहोत. पाणी मात्र गरमच वापरायचं, थंड पाणी वापरू नका. आणि आता हे परत आपण मिक्स करून घेणार आहोत. मीठ सुरुवातीला आपण का घातलं नाही, कारण साबुदाण्यामध्ये बटाटा घालायचा राहिलेला होता आणि आपण जर मीठ घातलं यामध्ये तर मिठाचं प्रमाण थोडं मागे पुढे होऊ शकतं आणि मीठ कमी जर झालं तर पदार्थ अळणी लागतो आणि जास्त जर झालं तर पदार्थाची पूर्ण चवच बिघडते. त्यासाठी बटाटा पूर्ण किंवा कुठलंही मिश्रण किंवा साहित्य असेल ते पूर्ण तयार झाल्यानंतरच मीठ घालायचं. तर बघा इथे हा साबुदाणा आपला आता शिजल्या गेलेला आहे आणि तळाला बघा अजिबातही साबुदाणा चिटकलेला नाही. तुमचा साबुदाणा जसा शिजल्या जाईल तसा तुम्ही त्यामध्ये चमचा फिरवल्यानंतर तळाचं सर्व हे चिटकलेलं मिश साबुदाणा आहे तो पूर्ण निघून येईल, म्हणजे समजायचं साबुदाणा शिजलेला आहे. आणि यातला दाणासुद्धा बघा ट्रान्सपरंट असा झालेला आहे. आता कुकर गॅसवरून खाली घेतलेला आहे मी आणि आता आपण पूर्ण एकदा परत छान हे मिक्स करून घ्यायचं आणि नंतर यामध्ये आपण बटाटा टाकणार आहोत. तिखट आपण जे पाण्यामध्ये टाकलेलं होतं त्यामुळे साबुदाण्याला बघा काय छान असा रंग आलेला आहे. साबुदाणा अजिबातही पांढरा असा दिसत नाही, त्यामुळे आपल्याला हे जे तिखट आहे ते पाण्यामध्येच टाकायचं, चकलीलाही छान रंग येतो. आता जे खिसून घेतलेला पूर्ण बटाटा होता तो मी घातलेला आहे.
आणि आता आपण त्यानंतरच यामध्ये मीठ घालणार आहोत. तर मिठाचंही प्रमाण इथे तुम्हाला मी अचूक असं सांगितलेलं आहे, पण तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मिठाचंही प्रमाण कमी अधिक ठेवू शकता. तर आता इथे आपल्याला जे कुकर आपण होतं ते खाली घेतलेलं आहे. बटाटा टाकत असताना कुकर गॅसवरून खाली घ्यायचं. तर आता इथे बघा मी तीन चमचे एवढं यामध्ये मीठ टाकणार आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर आता हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि बटाटा साबुदाणा छान असा मिक्स करून घ्यायचा. कुठेही गुठळ्या यामध्ये राहू देऊ नका, त्यामुळे एकसारखी अशी चकली तयार होत नाही. आणि चकली आपण साच्यामधून पाडत असताना त्या चकलीला व्यवस्थित असा आकारही येत नाही. त्यामुळे असं हे पूर्ण जे मिश्रण आपण तयार केलेलं आहे हे एकसारखं असं तयार करून घ्यायचं. हे मिश्रण तयार करायला थोडा जरी वेळ तुम्हाला लागत असेल पण चकली तयार करायला मात्र अजिबातही वेळ लागत नाही. तर बघा हे असंच पूर्ण आता मी मिक्स करून घेते आणि ही चकली आपल्याला एका पॉलिथिनवर टाकायची आहे. आणि वाळवणीचे पदार्थ तयार करत असताना यामध्ये तेलाचा सुद्धा आपल्याला कमीत कमी असा वापर करायचा आहे, कारण हे पदार्थ आपण वर्षभर साठवून ठेवतो आणि तेलामुळे या पदार्थांना मग तेलाचा वास लागतो. त्यासाठी या पदार्थामध्ये कमीत कमी तेलाचा वापर झाला पाहिजे. बघा आता हे पूर्ण मिश्रण माझं तयार झालेलं आहे. आता हे मिश्रण आपलं चकली तयार करण्यासाठी अगदी तयार झालेलं आहे. चला तर मग चकली तयार करून घेणार आहोत आपण. अगदी बघा असं जर मिश्रण तयार असलं ना तर अगदी कमी वेळात तुमची चकली तयार होते. आता चकली तयार करत असताना ही मी खालीच घरात तयार करून घेणार आहे आणि नंतर मग उन्हामध्ये वाळवायला नेणार आहे. आता थोडं तेल असं आतून साच्याला लावायचं, एकदाच लावायचं, नेहमी नेहमी अजिबातही इथे आपल्याला लावण्याची गरज नाही. आता हे तेल आपण बाजूला ठेवून घेऊया आणि इथे या पॉलिथिनची जी मी शीट टाकलेली आहे तिला आपल्याला फक्त हलकंसं तेल लावायचं आहे, तुम्ही नाही लावलं तरीही चालेल. तर आता बघा साच्यामध्ये असं आपल्याला हे साबुदाणा आणि बटाट्याचं मिश्रण भरून घ्यायचं आहे. एका साच्यामध्ये सात ते आठ चकल्या आरामात तयार होतात आणि नंतर याची चकली तयार करायची आहे. आता हे जे आपण मिश्रण तयार करून घेतलेलं आहे यामुळे जी चकलीचा जी कळी असते ना तर ती बघा किती छान तयार होते, अगदी अशी जाडसर तयार होते. तर आता चला आपण चकली तयार करायला घेणार आहोत. तर आता याची चकली तुम्हाला तयार करून दाखवते. चकली तयार करत असताना तुम्ही तीन वेढ्याची किंवा चार वेढ्याची अशी तयार करून घेऊ शकता. जेवढी तुम्हाला छोटी मोठी चकली पाहिजे त्या आकाराची चकली तयार करून घ्यायची. फक्त चकली तयार करत असताना ती थोड्या थोड्या अंतरावर तयार करायची, म्हणजे चकलीला छान हवा लागते आणि चकली लगेचच सुकते. जास्त जवळ जर चकली घातली तर ती एकमेकांना चिटकू शकते आणि काढताना तुटू पण शकते. तर बघा ही अशी गोल गरगरीत अशी चकली तयार करून घ्यायची.
म्हणजे काढताना हिचा एकही वेढा असा तुटल्या जात नाही. तर आता अशाच सर्व चकल्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. आता तुम्हाला कॅमेऱ्यामधून कसं दिसत आहे हे माझ्या लक्षात येत नाही, पण त्यासाठी मी तुम्हाला जवळूनसुद्धा ही चकली कशी तयार करायची ही दाखवणार आहे. तर ही बघा, अशा पद्धतीने यामध्ये अजिबातही कुठे चकली आपल्याला काढत असताना बटाटा किंवा साबुदाणा अडकल्या जात नाही, एकसारखी अशी चकली तयार होते होत आहे. तुम्ही साचा जर नसेल तर एखाद्या पॉलिथिनमध्ये किंवा छोट्याशी कॅरीबॅग असेल त्यामध्ये सुद्धा हे मिश्रण भरून याची चकली तयार करून घेऊ शकता, त्यानेही चकली छान तयार होते. तर आता बघा, तुम्हाला जवळून सुद्धा मी दाखवते की आपल्याला ही चकली कशी तयार करायची आहे. त्यामुळे हे मिश्रण कसं झालेलं आहे आणि चकली कशी पडत आहे हे आप तुमच्या डिटेल लक्षात येईल. आता उपवास म्हटलं की आपल्याला बऱ्याचदा प्रश्न पडतो की नेमकं उपवासाला काय करायचं, पण अशा वेळी जर हे उपवासाचे साठवणुकीचे जे पदार्थ आपण वर्षभर तयार करून ठेवतो ते ऐन वेळेवर आपल्याला उपयोगी पडतात. म्हणजे अगदी पटकन तळून घेतली की चकली खाण्यासाठी अगदी तयार. तर बघा, जवळून काय छान अशी आपली ही चकली दिसत आहे. अशीच ही चकली आपल्याला तयार करायची आहे. त्यासाठी मी तुम्हाला दोन नाही तीन नाही तर अशा क्लिपा बऱ्याच दाखवलेल्या आहेत. तर आता बघा, पूर्णच माझी चकल्या करून तयार झालेल्या आहेत आणि बघा काय गोल गरगरीत अशा ह्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आता पूर्ण चकल्या तयार झाल्यानंतर मी ह्या उन्हामध्ये वाळत घालायला नेणार आहे आणि छान दोन दिवसाचं कडकडीत असं याला ऊन द्यायचं आणि नंतरच मग चकली तळायला घ्यायची. आता आपण छान चकल्या सुकल्यानंतर पुन्हा भेटूया. तर इथे बघा, मी दोन दिवसाचं चकलीला ऊन दिलेलं आहे आणि दोन दिवसानंतर ही चकली आता तळायला घेतलेली आहे. बघा काय छान चकली तयार झालेली आहे आणि एकही चकली माझी कुठे तुटलेली नाही किंवा बघा अशा म्हणजे तुटलेल्या चकल्या अजिबातही तयार झालेल्या नाहीत. हे एकसारख्या अशा चकल्या दिसत आहेत. आता बघा, तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते की चकलीचा रंग आताही किती छान दिसत आहे आणि तळल्यानंतर सुद्धा किती छान दिसतो आहे. तर तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर चकली आपल्याला टाकायची आहे. बघा चकलीचा आकार केवढा आहे आणि तेलामध्ये टाकल्यानंतर ही चकली काय छान फुलून वर येत आहे. अशीच आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. तेल मात्र छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तर तुम्हाला मंडळी माझी ही चकलीची रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा मी सांगितलेल्या टिप्स लक्षात ठेवून अशा छान गोल गरगरीत आणि खुसखुशीत अशा चकल्या तयार करून बघा आणि कशा झाल्या ते सुद्धा कमेंट करून मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त ही रेसिपी शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसोबत आपण नेहमी भेटतच राहू. तर बघा, हे चकली आता आपली तळून झालेली आहे. आता या चकलीचा सुद्धा आकार तुम्हाला परत एकदा दाखवते. तर ह्या अशा चकल्या माझ्या सर्वच छान तयार झालेल्या आहेत, त्यामुळे तुम्हाला भरपूर अशा मी चकल्या तळून दाखवलेल्या आहेत.
आणि बघा चकलीचा म्हणजे जे आपण तिखट टाकलेलं आहे ते तेलामध्ये अजिबातही त्याचा रंग बदलत नाही. नाहीतर बऱ्याचदा काय होतं, हे तिखट तेलामध्ये जळतं आणि चकलीचा थोडा रंग हा काळपट येतो, तर ते तसं अजिबातही झालेलं नाही. आता आकारसुद्धा बघून घ्या चकलीचा, आपण किती केवढ्या आकाराची चकली टाकली आणि चकली केवढी झालेली आहे. पुन्हा भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.